या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
इंद्रचौराय नमः, इंद्रमूर्तये नमः, ओम नमः, ऊष्माय नमः, ओम दिव्यताय नमः, ओम कंबलाय नमः, चंडालाय नमः, ओम गंगाय नमः, ओम गंगेश्वराय नमः, ओम वितंगाय नमः, ओम हनुमानाय नमः, नमः, ओम धनदाय नमः, ओम भेदकाराय नमः, ओम शीतलाय नमः, ओम शोभाय नमः, ओम ब्रह्मणे नमः, ओम अनंताय नमः. मनोजोदरजोखतामाचसियाव्रेहदमादरजन्यामिमान्तनोत्वाजको
ओम ब्रह्मादिवासुभद्रमण देवताभ्यो नमः. सुप्रतिदावरदा भवदावनार्जासनार्जाक्षरान् समर्पयामि. पाद्यमार्घ्यमाचमनीयं स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. प्रतिष्ठापनार्थे वस्त्रोपचारार्थे अलंकरणार्थे संविधार्थे अक्षराणि समर्पयामि. सकल सौभाग्यद्रव्यं नानाविध परिमलद्रव्यं समर्पयामि.
ओम वास्तोषपाते परतिदानि हसमान सवाभेषो अहमेवो भवान्. ध्रुवास ध्रुवो यजमानोऽस्मिन्ना यतने प्रजया नमस्ते वास्तु पुरुषा भूषय्याभिरत प्रभो. ध्रुवकर्तारं ध्रुवं देवं महाबल.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.